हे बघा, प्रेम आणि प्रेमाच्या गोष्टी आजपर्यंत आपण अनेक चित्रपटात पाहिले असतील, परंतु इतके वर्ष होऊनही आपला समाज आजही प्रेमाला तितक्या मोकळेपणानं स्वीकारत नाही. आजही आपल्याकडं एका जातीतल्या मुलानं किंवा मुलीनं दुसऱ्या जातीतल्या मुलाबरोबर किंवा मुलीबरोबर जर प्रेम प्रकरण केलं तर त्या गोष्टीकडं आजही आपला समाज हा वेगळ्या दृष्टीने पाहतो आणि समाज आजही त्यांना स्वीकारायला तयार नाही. तरीही इतके वर्ष होऊनही प्रेमाचा जलवा हा काही कमी झालेला नाही. प्रेमाची प्रकरणं हे इतिहासातही घडत होती आणि आजही घडत आहेत. या सगळ्या गोष्टी सांगण्याचं कारण म्हणजे असं की नुकताच झालेला कुंभमेळा, जो प्रयागराजमध्ये कुंभमेळा झाला, त्या कुंभमेळ्यामध्ये एक मुलगी व्हायरल झाली, ती monalisa. monalisa नावाची जी सुंदर डोळ्यांची मुलगी होती ती मुलगी व्हायरल झाली आणि तिचं आयुष्य बदलून गेलं. त्याचप्रमाणे त्याच कुंभमेळ्यामध्ये एक मुलगाही व्हायरल झाला, परंतु त्या मुलाची अशी काही चर्चा आपल्याकडे जास्त झालेली दिसत नाही आणि आज आपण त्याच मुलाविषयी बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी sandip nk पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, कुंभमेळ्यामध्ये अनेक अशा गोष्टी घडल्या ज्या गोष्टी आपल्याला कायम लक्षात राहणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो कुंभमेळा होता हा 144 वर्षानंतर आलेला होता. म्हणजे इथून पुढे 144 वर्षानंतर ज्यावेळेस हा कुंभमेळा येईल त्यावेळेस आपल्यापैकी कुणीही नसणार आहे. कुंभमेळ्यात गाजलेल्या अनेक गोष्टीपैकी एक गोष्ट म्हणजे या वर्षीचा जो कुंभमेळा झाला, या कुंभमेळ्यामध्ये एक मुलगा, ज्या मुलाचं नाव आकाश कुमार यादव, हा आकाश कुमार यादव जो आहे त्याची प्रेयसी त्याला सांगते की काहीतरी कामधंदा बघ आणि त्यावेळेस हा मुलगा सांगतो की माझ्याकडं कामधंदा करण्यासाठी किंवा एखादा व्यवसाय सुरू करण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. त्यावेळेस त्याची जी प्रेयसी आहे ती प्रेयसी आकाश कुमार यादवला एक आयडिया सांगते आणि ती सांगते की मी तुला एक असा बिझनेस करायला सांगणार आहे की जो बिझनेस करण्यासाठी एक रुपयाही इन्व्हेस्ट करावा लागणार नाही आणि अगदी झिरो डाऊन पेमेंटमध्ये किंवा 0 रुपयामध्ये तू तुझा व्यवसाय सुरू करू शकतो. आणि ती मुलगी त्या मुलाला सांगते, कुंभमेळ्यामध्ये तू काय कर, तर कडुनिंबाचे ज्या काड्या असतात, म्हणजे कडुनिंबाचं जे झाड आहे त्याच्या ज्या काड्या असतात त्या काड्या तू लोकांना विकायला चालू कर, कारण ह्या काड्या कुंभमेळ्यामध्ये अनेक लोक दात घासण्यासाठी यूज करतात. आणि मित्रांनो, कडुनिंबाचा उपयोग हा आयुर्वेदामध्येही केला जातो आणि कडुनिंब हे शरीरासाठी चांगलं असतं. त्यामुळे अनेक जे जाणकार लोक असतात ते जाणकार लोक स्वतःचे दात हे कडुनिंबाच्या काडीनेच घासतात. आणि मग हा आकाश कुमार यादव जो आहे तो कुंभमेळ्यामध्ये ज्या कडुनिंबाच्या काड्या आहेत दात घासण्यासाठी, त्याला हिंदीमध्ये दातून म्हणतात, आणि तो विकण्याचं त्यानं काम सुरू केलं. आणि ज्यावेळेस त्यानं हे काम सुरू केलं, पहिल्याच रात्री त्याने जवळजवळ 7 ते 8 हजार रुपये कमवले एका रात्रीमध्ये. मित्रांनो, कारण कुंभमेळ्यामध्ये खूप गर्दी असते आणि ते जे ब्रश असतो, म्हणजे कडुनिंबाचा ब्रश, त्या काडीचा ब्रश, हा ब्रश तो 10 रुपयाला एक विकायचा. आणि ज्यावेळेस एखादा फॉरेनर किंवा बाहेरचा व्यक्ती तो कडुनिंबाची काडी घेण्यासाठी त्याच्याकडे यायचा, त्यावेळेस तो ती एक काडी ही 100 रुपयाला विकायचा. त्याचा पहिल्या रात्रीचा धंदा हा 8,000पर्यंत झाला आणि त्यानंतर त्याला कळून चुकलं की या ठिकाणी आपण जर हा व्यवसाय अजून काही काळ केला तर आपल्याला बरेच पैसे मिळू शकतात आणि कुंभमेळा हा साधारणतः महिन्याभराभर चालणार आहे आणि तेवढ्या दिवसामध्ये जर त्यानं हे जर काम कंटिन्यू केलं तर त्याला बरीच अशी रक्कम त्या थोड्या काळामध्ये, त्या महिन्याभराच्या काळामध्ये मिळणार असते. आणि मग आकाश कुमार यादव हा कंटिन्यू करतो आणि त्याला काही दिवसामध्ये भरपूर असे पैसे जमा होतात. कारण कधी 5,000 रुपये, कधी 8,000 रुपये, कधी कधी 10,000 रुपये. आणि आकाश कुमार यादव सांगतो तर कधी कधी त्यानं 15 ते 20,000 रुपये ते कडुनिंबाची काडी विकून कमवलेली आहेत. या सगळ्या प्रकारातनं एक गोष्ट मात्र आपल्याला शिकायला मिळते की ज्याच्याकडं काहीतरी करण्याची नशा असते किंवा ज्याच्याकडं पैसा कमवण्याची भूक असते तो व्यक्ती कशाही प्रकारे पैसा उपलब्ध करू शकतो आणि हे आकाश कुमारनं त्याच्या कृतीमधून दाखवून दिलं. त्याच काळामध्ये एक न्यूजवाला आकाश कुमारचा इंटरव्ह्यू घेतो. इंटरव्ह्यूमध्ये आकाश कुमार यादव ज्या प्रकारे न्यूजवाल्यासमोर बोलतो, कारण तो खुश असतो आणि त्यानं भरपूर पैसे या 8 ते 10 दिवसामध्ये कमवलेले असतात आणि त्यामुळं तो इतका खुश होतो आणि त्या खुशीमध्ये त्याने असा काही तो बोलतो की त्याचा जो इंटरव्ह्यू आहे हा इंटरव्ह्यू व्हायरल होतो आणि लाखो करोडो लोक तो व्हिडिओ पाहतात आणि एका रात्रीमध्ये आकाश कुमार यादव हा व्हायरल होतो. आणि मग हा जो व्हायरल झालेला मुलगा आहे, या व्हायरल झालेल्या मुलाला सोनी टीव्हीवरच्या एका कार्यक्रमातही बोलवण्यात येतं आणि त्यावेळेस मग तो त्या कार्यक्रमामध्ये मिथुन चक्रवर्ती त्याचबरोबर अनेक अशा मोठ्या कलाकारांना त्या ठिकाणी भेटतो. त्या कार्यक्रमामध्ये मल्लिका अरोराही असतात. अशा कार्यक्रमामध्ये त्या आकाश कुमार यादवला बोलवलं जातं आणि तो त्या ठिकाणी जातो आणि या कुंभमेळ्याच्या यात्रेमध्ये या आकाश कुमारचं आयुष्यच पूर्ण बदलून जातं. आता तो एक सेलिब्रिटी आहे आणि त्याचबरोबर त्याचं यूट्यूब अकाउंटही आहे आणि त्यानं बऱ्यापैकी आता आपला स्वतःचा सेटअप बसवलेला आहे. मित्रांनो, ही जी गोष्ट आहे ही गोष्ट सांगण्याचा हेतू हा एकच आहे की एखादी गोष्ट ज्यावेळेस तुम्ही प्रामाणिकपणे आणि इमानदारीने करता आणि तुमच्या मनामध्ये एखाद्या गोष्टीविषयी भूक असेल तर ती गोष्ट तुम्हाला एक ना एक दिवस मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि आकाश कुमार यादवनं ही जे स्वतःचा व्यवसाय करून त्याच्याकडे भांडवल नसतानाही त्याने त्याचा व्यवसाय उभा केला. म्हणजे हा जो कुंभमेळ्याचा काळ आहे महिन्याभराचा, या महिन्याभराच्या काळामध्ये त्याने मेहनत घेतली आणि त्याच्या आयुष्याला एक टर्निंग पॉईंट मिळाला. त्याचबरोबर तो व्हायरल झाला आणि व्हायरल झाल्यामुळे तो ज्या कॉलेजमध्ये शिकत होता त्या कॉलेजच्या शिक्षकांनी, प्राचार्यांनीही त्याची गाठ घेतली. त्या भागामध्ये तो प्रसिद्ध झाला आणि त्याची कॉलेजची फीही माफ करण्यात आली.
मित्रांनो, आजच्या या गोष्टीमधून आपण एक घेऊया की आपल्या आयुष्यामध्ये कधी काय होईल हे सांगता येत नाही. फक्त आपण तत्पर राहिलं पाहिजे आणि ती जी योग्य वेळ आहे त्या योग्य वेळेची वाट पाहत आपला रस्ता हा चालत राहिला पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमची वाट चालत राहता त्यावेळेस निश्चित तुम्हाला एक ना एक दिवस सफलता नक्कीच भेटते. हेच आपल्याला या आजच्या गोष्टीतून पाहायला मिळतं. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा.